प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जी आज कॉर्नर सभा होत आहे बोलण्यासारखं तर फार आहे एक दीड तास लागून जाईल परंतु जेव्हा तीस तारखेला मीटिंग राहील तेव्हाच बोलू कारण आज बऱ्याच ठिकाणी दोन एक रॅली पण आहे कॉर्नर सभा बी आहे नाही का लग्नामध्ये बी जायचं आहे त्याच्यामुळे काही जास्त बोलत नाही परंतु नगराध्यक्षपदासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार ज्याने आताच मार्गदर्शन केले ते दीपक जयस्वाल सर दिपचंद जैस्वाल ह्या प्रभागामधील उमेदवार आवडते आपले सर्वांचे बंधू चंद्रकांत नगराडेजी आणि आमच्या भगिनी कविताताई बेंद्रे उपस्थित सर्वच मतदार बंधू भगिनींनो आणि काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ भाई आहे राजेशभाई आहे सुधीर सर आहे जालमसिंग दादा आहे आणि उपस्थित सर्वच ह्या वार्डातील माझ्या माता भगिनी तरुण मित्र आणि पत्रकार मित्र हो फोटोग्राफर आपल्याला माहितच आहे की वार्ड नंबर नऊ मध्ये नवापूर शहरामध्ये सुद्धा ह्या खरं म्हणजे पाच वर्षा जेव्हा पाच वर्ष संपले नगरपालिकेची निवडणूक कोणत्याही सं संस्थेची निवडणूक किंवा इतर सर्व निवडणुके ह्या पाच वर्षांनी येत असतात परंतु गेल्या तीन वर्षापासून आपल्या इथं नवापूर नगरपालिकेमध्ये प्रशासक हा नेमलेला होता आणि प्रशासक म्हटला की शासनाचा म्हणजे तिथे नगरसेवक वगैरे काय नाही तर शासनाचा एक प्रतिनिधी म्हणजे त्या ज्या ज्या सरकार बसतं त्या सरकारचा एक प्रतिनिधी म्हणजे नवापूरचे ओ म्हणून हे तीन वर्ष प्रशासक या नवापूर शहराला म्हणजे अशा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका गेल्या आठ वर्षापासून हा लागत आहे आणि ह्या निमित्तानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि नगरसेवकाचे उमेदवार यांच्या प्रचारानिमित्त आपल्याकडे आम्ही मतदान किंवा त्यांना निवडून आणण्यासाठी आपल्याकडे आम्ही उपस्थित राहिलो आहे तुम्हा आम्हाला माहीतच आहे की गेल्या दोन तीन टर्मपासून आपण इथे एक उमेदवार निवडून देत आहेत पण त्याला असं वाटतं की इथला भोई समाज असेल इथला जो इतर समाज आहे किंवा मुसलमान म्हणजे एकीकडे एका खिशात असं वाटतं की बोई समाज माझ्या ह्या एका खिशात आहे आणि दुसऱ्या खिशामध्ये मुसलमान म मोहल्ला असेल की इतर सर्वच हे दुसऱ्या खिशामध्ये आहे अशी गुंडाराज पद्धतीने इथे तो हे करतो आहे आणि त्याला दोन तारखेला मतपेटीतून उत्तर तुम्हा आम्हाला द्यायचं आहे की तुझा हा वार्ड मालकीचा नाही आहे हा सामान्य मतदारांचा सामान्य गरीब माणसाचा आहे त्याच्यामुळे आपल्याला दोन तारखेला ते दाखवून द्यायचं आहे ह्या वार्डामध्ये खरं म्हणजे फार कामं करण्यासारखे होते आदरणीय म्हणजे स्वर्गीय लालजी भाऊ होते त्यांनी सुद्धा त्यावेळेस लाखाचं समाज मंदिर ह्या वाडासाठी मंजूर केलेलं होतं आणि नंतर एस्टिमेट जवळपास एक कोटी एक कोटी वीस लाखापर्यंत गेलं परंतु ला। पर त्यावेळी ह्याच लोकांनी विरोध केला त्या कामाला आणि ते काम आता होत आहे परंतु ते कामाची किंमत तुम्ही बघितली असेल की पस्तीस लाख आहे आणि काम हजार स्क्वेअर फुटाचं असेल म्हणजे आज आपण घर बांधतो त्याची किंमत सुद्धा हजार बाराशे रुपये स्के स्क्वेअर फुटाने पकडली तर बारा लाखाचंच काम होतं आणि इतर पैसे गळप करायचं काम ते करणार आहे तुम्ही आज प्रत्यक्ष बघाल तर आंबे आंबेडकर चौकामध्ये जे बांध बांधलं जातं आहे ते म्हणजे पस्तीस लाखाचं आहे तुम्ही बघितलं तर पस्तीस लाखाचं ते काम सुद्धा नाही म्हणजे असे असंख्य रस्ते रस्त्यांची परिस्थिती सुद्धा वाईट आहे आपण इथे नेहमी म्हणतो की आंबेडकर पुतळ्यापासून हायवे पर्यंत हा रस्ता दुसऱ्या ठेकेदाराच्या नावाने म्हणजे घेतला आणि स्वतः काम केलं त्याने त्याच्यात सुद्धा एक वर्ष सुद्धा झालं नाही ते म्हणजे असे रस्ते एक वर्ष सुद्धा टिकले नाही तुम्ही नेहमी हे जा करतात आता रस्त्यावर पाणी टाकता त्यामुळे धूळ कमी आहे परंतु असे असंख्य आणि नेहमी सांगतात की ह्यांनी काय केलं नवपूर शहरामध्ये रस्ते धूळ ह्या लोकांनी आम्ही रस्ते मंजूर करायला लागले गटारी मजूर करायला आल्या सगळे म्हणजे छोटे छोटे लहान ब्रिज असतील नवापूर शहराला लागत जो मोठा आता ब्रिज झाला लोहे होंडाचा आता विपिनभाई चोखावाले यांच्या दालमिल मधला जो एक पूल आहे तो सुद्धा तयार होतो आहे या गेल्या तीन होणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये सुद्धा तो पूल होऊन जाईल आणि नंतर आम्ही एक लक्ष्य केले आहे की दळणवळण जाऊन यावं नवापूर शहरासाठी म्हणून नवापूर जे रेस्ट हाऊस आहे तिथे एक फार ब्रिटिश कालीन तुम्हाला माहित आहे तो पूल तो सुद्धा आम्ही नव्याने मंजूर करून देणार आहोत म्हणजे असंख्य कामं आम्ही विकासात नवापूर शहरामध्ये आता आपण सोलर लाईट असतील स्ट्रीट लाईट असतील हे सर्व मी आमदार झाल्यापासून आपण बघत आला असाल की तिथे आम्ही म्हणजे नवापूर शहरामध्ये जे सुद्धा लाईट गेल्यावर सोलर लाईट चालतात ते सर्व म्हणजे माझ्या प्रयत्नातून झालेले आहे पर परंतु कधी मी गवगवा केलेला नाही आपल्या नवापूर शहरामध्ये फार अतिक्रमण म्हणजे घर आहे पण निश्चितपणे मी तुम्हाला ग्वाही देतो की जिथे जिथे आपले हेच नाही परंतु काळांबा असतील लहान चिसपाळा असेल लोयोंडा म्हणजे करंजी आवार असेल तिनटेंबा असेल लालबारी असेल खाकरपडे किंवा शहरामध्ये जे काही इतर असतील ते निश्चितपणे रेग्युलाइज म्हणजे आपण निम निमाणुकुल करून ते निश्चितच आपण भविष्यामध्ये जे गरीब लोक आहे त्यांना घरकुल सुद्धा पीएम म्हणजे पंतप्रधान घरकुल योजना असेल आदिवासी बांधवांसाठी शबरी विकास शबरी घरकुल योजना असेल आणि इतर आपले इतर समाज बांधवांसाठी गृहनिर्माण सोसायटी म्हणजे गृहनिर्माण खातं आहे त्यामार्फत घरकुल सुद्धा मंजूर करून देण्याचा आपण प्रयत्न करू ह्या वार्डामध्ये कारण नवापूर शहरामध्ये सर्व जाती सोलख्याचे लोक हिंदू असेल मुस्लिम असेल ख्रिश्चन स सर, सर्व जाती सोलक्याने राहतात आणि इथे प्र प्रचंड असं दहशत नवापूर शहरमध्ये केली जाते मदे आहे त्या दहशतीमध्ये कोण म्हणजे आहेत त्या दहशतीमध्ये त्या भीतीमध्ये आपण जे भयाखाली वावरत आहे त्याचा मास्टर माइंड कोण आहे हे तुम्ही आम्ही बघितलं गेलं पाहिजे आपण बघतो आहोत इथे शंकर भगवानचं मंदिर सुद्धा बांधलं आहे त्या मंदिरासाठी पंधरा लाख जवळपास मंजूर झाले होते परंतु त्या पंधरा लाखाचा तुम्हाला सर्व गरीब माणसाला वाटतं किंवा मुसलमान बांधवाला वाटतं की कुठेतरी आपण म्हणजे देवाकडे जेव्हा जातो म्हणजे मस्जिद असेल किंवा आपण हिंदू धर्माचे लोक असतील मंदिरात जातो आपण देवदर्शनासाठी म्हणजे तिथे मंदिर बांधण्यासाठी देणगी देतो असतो आणि त्या देणगीतून त्या म्हणजे आपण सर्वांनी पंधरा लाखापर्यंत जवळपास म्हणजे रक्कम गोळा केली होती आणि त्या पंधरा लाखाचा सुद्धा हिशोब देत नाही आणि जे हिशोब मागायला गेले तर ते त्यांच्यावर दादागिरी केली जाते परंतु अशी दादागिरी आता आपल्याला खपून घ्यायची नाही पतपेढी मधले सुद्धा पैसे असतील करोडोने स्वतः लाखोने या राजूभाई स्वतः लाखोने म्हणजे लाखो, लाखो, लाखो रुपयाच्या गाड्याने चाळीस पन्नास लाखाच्या गाड्या असतील करोडोने बंगले असतील ते बांधून राहिले तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत पाहिजे एक का एवढे म्हणजे कस काय हे आले तर प्रत्येक पतपेढीमधून सुद्धा सामान्य गरीब माणसाचे कोणाचे चार लाख असतील पाच लाख असतील कोणी तक्रार तरी द्या कोणी एखाद्या माझ्या बंधू आई भगिनीने आमच्याकडे साधी तक्रार दिली तरी आम्ही ते निश्चितपणे पैसे मिळवून देण्याचा आपल्याला म्हणजे प्रयत्न करू ते आमच्याकडे भरपूर अयोध्ये असतात महाराष्ट्र विधानसभाच्या सदस्याला तारांकित प्रश्न असतील लक्षवेधी असतील इतर भरपूर आयुध आहे त्यामार्फत सरकारकडे मागणी करून ती चौकशी लावून आपण निश्चितपणे पैसे मिळवून देऊ एका मला मा, कोणीतरी सांगितलं की एका माणस म्हणजे एका विद्यार्थ्याला भाडं नव्हतं सव्वीस म्हणजे त्याच्या पतपेढीमध्ये लाखो रुपये ठेवलेले परंतु कुठेतरी परीक्षा देण्यासाठी त्याला सव्वीसशे रुपये लागत होते परंतु ते सव्वीसशे रुपये त्या मुलाला दिलेले नाही म्हणजे त्याला बिचारायला परीक्षेला जात नाही असे असंख्य म्हणजे जे आपल्या ह्या वा प्रभाग नऊ मध्ये दबावाखाली भीतीपुटे कोणीतरी आवाज उठावला पाहिजे तुम्ही आवाज उठवा तुमच्या पाठीशी आम्ही पक्कमपणे उभे राहू आणि तुम्हाला सो, पूर्ण सपोर्ट करू हे आपल्याला अभिवाचन देतोय परत आपल्याला वेळा म्हणजे मला झाले म्हणजे वेळ तर भरपूर आहे परंतु दोन तीन ठिकाणी रॅली रॅली आहे तिथे बोलायचं आहे विकासात्मक काय आम्ही काय काम केलेलं आहे ते सुद्धा सांगण्यासारखं भरपूर आहे आणि काय करणार आहे ते सुद्धा सांगणार आहे आता आपल्याला माहित आहे की नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा मी बरेच रिक्षा मध्ये ऐकतो की जैन जाधव नवापूरचा आधार कसला आधार आपण का एवढे निराधार आहोत का जो माणूस सुद्धा साठी आपल्या नवापूर शहरामध्ये तो आणि ते आपल्याला सांगता का आधार आहे आपण एवढे निधार निराधार नाही आपण सुद्धा <laughs> ते नक्तर बोलू तर आपण एवढं लक्षात असू द्या की आपला उमेदवार जो आहे स्थानिक आहे सगळ्याच भाषा बोलणार आहे म्हणजे आयरानी असेल आदिवासी असेल इंग्लिश असेल मराठी असेल हिंदी असेल गुजराती असेल असा सुशिक्षित उमेदवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने दिलेला आहे कधीही जा तुम्ही आता लोक काही टीका करतील की प्र प्राचार्य आहे का कस काय टाइम देतील आम्ही त्यांना सांगून देऊ प्राचार्य एक दोन वाजता कॉलेज सुटलं की ते माझ्या आई बहीण नवापूरच्या जनतेच्या लोकांसाठी तुम्ही पूर्ण वेळ द्या म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी कारण अधिकारी सुद्धा दुपारूनच येत असतात आणि पूर्ण वेळ ते निश्चितच देतील तर असा सुशिक्षित उमेदवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने दिलेला आहे त्याच्या पाठीशी आपण पुणे उभे राहा आणि जे दशेती खाली म्हणजे तुम्ही विचार केला नसेल की इथले गटारी सुद्धा अतिशय म्हणजे खूप खराब झालेले आहे त्यांच्या परिस्थिती वाईट सो, आहे इथल्या जी शौ शौचालयाची अवस्था असेल ती सुद्धा बोग झालेली आहे नवापूर शहराची साफसफाई आपण मानतो ज्या नाशिककडच्या ठेकेदारांनी दिला होता ठेकेदार ठेकेदारसुद्धा यांचा पार्टनर होता आणि दरवर्षी म्हणजे जेव्हा टेंडर निघतं तेव्हा नगरपालिकेला दबाव टाकायचे की हॅन्डात टे टेंडर दिले पाहिजे शिंदे म्हणून नाही असं प्रत्य दरवर्षी आपण टेंडर भरतो दरवर्षी नवीन ठेकेदार पाहिजे परंतु त्यांची मनोपाली झाली आणि ते या आप संपूर्ण आपण नवापूर शहरामध्ये बघ बग, बघत बघतो आहे की नवापूर शहरामध्ये जी साफसफाई झालेली नाही खरं कारण तर यांचंच आहे तो तुम्हा सर्व माझ्या माता भगिनींना तरुण मित्रांना वडीलधारी मंडळींना विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आपण काँग्रेस पक्षाचं जे चिन्ह आहे हाताचा पंजा त्या पंजाच्या चिन्हावर सौ कविताताई बेंद्रे श्री चंद्रकांतजी नगराडे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक डॉ प्राध्यापक बन आहे डॉक्टर बी आहे असे सुशिक्षित उमेदवार दीपक जयस्वाल सर यांना प्रचंड मताने निवडून द्या सगळे आम्ही वार्डामध्ये आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने अकरा वार्ड असतील आणि एक नगराध्यक्ष सगळे सुशिक्षित नवीन चेहरे दिलेले आहे आणि सगळ्यांना कोणत्या कोणत्याही उमेदवारावर साधा डाक सुद्धा लागलेले नाही असे उमेदवार आता आमच्या राजू सोनी आहे यांच्या भगिनी त्यांचे मुलगी आहे त्यासुद्धा वकील आहे वार्ड नंबर तीन मध्ये उभे आहे म्हणजे सगळे जवळपास तरुण आणि सुशिक्षित चेहरे आम्ही दिलेले आहे सामान्य जनतेशी नाळ जोपासून काम करणारे चेहरे आम्ही दिलेले आहे त्यांना निवडून द्या एवढीच विनंती आग्रहाची करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय भारत जय महाराज